तळा तालुक्यातील राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळते. फोंडळवाडी गावातील ग्रामस्थांनी शिवसेनेत घरवापसी करत आपला राजकीय निर्णय जाहीर केला. माणगाव येथील शासकीय विश्रामगृहात मंत्री तथा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. तळा तालुक्यात शिवसेनेच्या स्थापनेपासून फोंडळवाडी गाव स्वर्गीय दत्ता चोरगे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत सक्रियपणे कार्यरत होतं. मात्र त्यांच्या आजारपणानंतर आणि निधनानंतर स्थानिक पातळीवर दुर्लक्ष झाल्यानं 4 वर्षापूर्वी ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागील काही वर्षात तळा तालुक्यात अपेक्षित विकास कामं न झाल्यानं आणि वाढत चाललेलं दुर्लक्ष पाहता ग्रामस्थांमध्ये नाराजी वाढत गेली. आमदार भरतशेठ गोगावले यांची कार्यपद्धती, तळा तालुक्याचे शहर प्रमुख राकेश वडके यांचं समाजकारण, तसेच तालुका अध्यक्ष प्रद्युमन ठसाळ, लीलाधर खातू आणि नमित पांढरकाने यांच्यावर ठेवलेल्या विश्वासातून फोंडळवाडी ग्रामस्थांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तसे फोंडळवाडी अध्यक्ष श्याम पवार म्हटले. या प्रवेश सोहळ्यात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे तळा तालुक्यातील राजकीय वातावरण तापलंय. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, तळा तालुक्यातील अनेक शिवसेना पदाधिकारी तसेच शहरातील नगरसेवक, माणगाव सहसंपर्क प्रमुख प्रसाद धारिया, फोंडळवाडी अध्यक्ष श्याम पवार, उपाध्यक्ष समीर फोंडळ, सचिव मंगेश मोरे, खजिनदार आदेश पवार, माजी अध्यक्ष एकनाथ जाधव, अनंत मोरे, तसेच महिला पदाधिकारी मालती मोरे, सुप्रिया फोंडळ, सुनंदा पवार, किशोरी काप, अनिता मोरे, दमयंती पवार, शिल्पा चोरगे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागील काही वर्षातील तळा तालुक्यातील खराब कामकाज पाहता येत्या काळात अनेक तळावासी शिवसेनेत प्रवेश करतील असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. यावेळी मंत्री गोगावले म्हणाले की माझ्यासाठी तळा आणि पोलादपूर एकच आहेत. तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावंडांसारखे आहात. मी कायम तुमच्या पाठीशी उभा आहे. पुढील काळात तुम्हाला तक्रार करण्याची वेळ येणार नाही. फोंडळवाडी ग्रामस्थांच्या घर वापसीमुळे तळा तालुक्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आता अधिक ठळक होताना दिसते.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.